माझे तुकोबाराय वैकुंठाला गेल्याच्या नंतर तीन वेळा खाली आले. किती वेळा खाली आले? कोणा कोणा करता आले सांगू का? एक आले संताजी जगनाडे करता, दोन आले आमचे निळोबाराय पिंपळनेरकर यांच्या करता, आणि तीन आले स्वतःची मुलगी भागीरथीबाई करता. प्रसंग असा आहे, प्रत्येकाची येणे येण्याची कारणे भिन्न भिन्न आहे. पण त्या ठिकाणी देहू गावाच्या शेजारी एक केळवाडी किंवा केळगाव म्हणतात त्या नावाचं एक गाव आहे पहा. आणि त्याच्या शेजारी दिलेली भागीरथीबाई तुकोबारायांची मुलगी आणि ती हा येलवाडी, आणि त्या त्या ठिकाणी जवळ असणारे गाव, आणि तिथं दिलेली मुलगी तुकोबारायांची. दररोज माळीनबाईनं जायचं आणि तुकाराम महाराजांनी रात्री कसं चिंतन मांडले स्वतःच्या मुलीला सांगायचं. कोणाला? भागीरथीबाईला. आणि भागीरथीबाईने विचारायचं, रात्री माझ्या बाबांनी कसं कीर्तन केलं? या माळीनबाईने सांगायचं असं कीर्तन केलं. या कसं कीर्तन केलं? असं कीर्तन केलं. एक दिवस त्या ठिकाणी माळीनबाईला भागीरथीबाईने विचारलं, रात्री माझ्या बाबांनी कसं कीर्तन केलं? पाटी खाली ठेवली माळीनबाईनं, दोन्ही डोळ्यातून अश्रू व्हायला लागले माळीनबाईच्या. आणि माळीनबाई म्हणली, आपला असणारा देव तुकोबाराय काल नांदुरखीच्या झाडाखालून सदेह वैकुंठ गमना करता निघून गेले. बाबा मला सोडून गेले कसे? तुम्ही जाऊच शकत नाही म्हणून धावा करायला लागले.
बाबा गेले कोण्या गावा, बाबा गेले कोण्या गावा, आ बाबा गेले कोण्या गावा, बाबा गेले कोण्या गावा, बाबा भागीरथी करी धावा, भागीरथी करी धावा, भागीरथी करी धावा.
ऐका दादा, ऐका ना मायबाप, स्वतःचे असणारे वडील वैकुंठ गमनाला निघून गेले. कळलं भागीरथीबाईला. टाळ्या थोडे बारीक वाजवा. भागीरथीबाईला कळलं, माझे बाबा मला न सांगता वैकुंठ गमनाला निघून गेले. का बरं माझे बाबा असं वागले असतील? अरे मुलीचं बापावरती प्रेम आहे दादानो, मुलीचं बापावरती प्रेम आहे आणि बापाचं मुलीवरती प्रेम आहे. माझ्या दिद्यांनो, तुमचा बाप सावकारानं गळपट्टी धरली पण रडला नाही. तुमचा बाप भाऊबंदकीने त्या ठिकाणी बांधावरून भांडणं झाले म्हणून मारला, तो रडला नाही. अरे एकुलता एका पोराच्या अग्नीला त्या ठिकाणी त्याच्या चितेला अग्नी संस्कार केला ना, तो बाप नाही रडला, पण स्वतःची मुलगी वाटे लावताना तो बाप रडल्याशिवाय राहिला नाही. हे बापाचं मुलीवरती प्रेम आहे आणि मुलीचं बापावरती प्रेम आहे. एक मिनिटाचा सिद्धांत सांगतो, एक मिनिटात ऐका रे, किती प्रेम आहे बापाचं त्या असणाऱ्या मुलीवरती, मुलीचं बापावरती. आपल्या शेजारी बीड नावाचा जिल्हा आहे, बीड नावाचा जिल्हा, त्या बीड जिल्ह्यामध्ये मस्साजोग नावाचं गाव आहे मायबाप, आणि तिथं निर्घृणपणे हत्या झाली सरपंच संतोष अण्णा देशमुख यांची. हत्या कोणत्या कारणानं झाली मला त्या कारणात नाही जायचं, हत्या कशामुळे झाली मला त्या कारणात नाही जायचं, पण ऐका ना, भागीरथीबाईचा आणि तुकोबरायचा प्रसंग सांगतोय ना आपण. मला प्रसंग सांगायचा आहे कैलासवासी संतोष अण्णा देशमुख आणि त्यांची मुलगी वैभवी देशमुखचा. ऐका माय बापानो, मुलीचं बापावरती प्रेम आणि बापाचं मुलीवरती प्रेम. संतोष अण्णा देशमुखांची हत्या झाली, त्यांच्या मुलीचा पेपर आहे पेपर, आणि त्या पोरीनं बापाच्या हत्येचं दुःख पचून परीक्षा दिली. परीक्षा दिली यात काय नवल महाराज, परीक्षा दिली यात काय नवल, पण पंच्याऐंशी पॉईंट तेहतीस टक्क्यानं पास झाली ती. किती टक्के पडले तिला? पंच्याऐंशी पॉईंट तेहतीस टक्के मार्क पडले. सगळे ऐका हो माय बाप, बापाचं मुलीवरती प्रेम आणि मुलीचं बापावरती प्रेम. ऐका, पंच्याऐंशी पॉईंट तेहतीस टक्क्यानं पास झालेली पोरगी आहे. निकाल निकाल घेऊन घराकडे निघाली आणि घरी आली. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी फोन केला, वैभवी अभिनंदन तुझं, फार चांगले मार्क मिळाले तुला. दोनही उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि एकनाथराव शिंदे दोघांनी फोन केले, वैभवी अभिनंदन बरं का तुझं वैभवी, फार चांगले मार्क मिळाले. सुप्रिया सुळेंनी फोन केला, अरे ढिगानी आमदार खासदार यांनी तर किती फोन केले, भरपूर फोन केले आणि तिचं अभिनंदन केलं. गायनाचार्य मंडळी, झी चोवीस तासचे मीडियावाले बांधव आहेत ना, एकाने माईक धरला आणि एकानं कॅमेरा धरला आणि वैभवी देशमुखच्या समोर मीडियावाले गेले आणि त्या पत्रकारांनी विचारलं, वैभवी पंच्याऐंशी पॉईंट तेहतीस टक्के मार्क पडले तुला, मुख्यमंत्र्यांनी तुझं अभिनंदन केलं, उपमुख्यमंत्र्यांनी केलं, मंत्री आमदार खासदार सगळ्यांनी तुझं अभिनंदन केलं वैभवी, पण सांग ना वैभवी तुला आनंद नाही झाला का? वैभवी देशमुखचं वाक्य आहे, ओ पत्रकार दादा, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनं काय देशाच्या पंतप्रधानांनी जरी मला फोन केला आणि सत्कार केला ना, मला आनंद नाही व्हायचा. का ग वैभवी आनंद नाही व्हायचा? मला आनंद कधी झाला असता माहिती का पत्रकार दादा तुम्हाला? ज्या वेळेस पंच्याऐंशी पॉईंट तेहतीस टक्केचं मार्कलिस्ट घेऊन मी समोर आली असती माझा बाप गरीब आहे, पत्र्याचं घर आहे आमचं, पण माझा बाप कैलासवासी संतोषांना देशमुख दारात उभा राहिला असता आणि मला येताना पाहिल्याच्या नंतर ती मार्कशीट मी माझ्या बापाच्या हातात दिली असती आणि माझ्या बापाच्या मी पाया पडली असती, माझ्या बापाने मला छातीशी कवटाळली असती आणि माझा बाप एक वाक्य बोलला असता, बाळा फार चांगले मार्क मिळाले तुला, आनंद मला या गोष्टीत झाला असता. दादा हो, वैभवी देशमुखचं हे वाक्य, बापावरती प्रेम आणि बापाचं मुलीवरती प्रेम. पण ऐका बारकाईनं खानगावकर मंडळी, तुकोबाराय वैकुंठ गमनाला निघून गेले ना, भागीरथीबाई अकांड तांडव करायला लागली, बाबा गेले कसं? वा महाराज. एकदा जोरदार टाळी वाजवा या मंडळीसाठी. महाराज, मी कलाकार मंडळीवरती फार प्रेम करणारा माणूस आहे. कसं आहे, बऱ्याच लोकांना वाटतंय आम्ही कीर्तनकार मंडळी म्हणून गायक वादक आहे, सोडून द्यायचा विषय. पुढच्या काळामध्ये तुम्हाला कीर्तनकार भरपूर भेटतील. आता काय कीर्तन करण्याकरता भरपूर कष्ट लागत नाही. चार चार वर्षाची टांबरं तयार झाली, त्यांच्या पुढे माईक असा दुमता करावा लागतोय आणि ते ऐंशी वर्षाचे बाबा समोर बसलेले असले का त्यांना शिकवतोय, संसार म्हणजे असा असा असतोय. ते बाबा म्हणले, भाऊ चार लेकरं मला आठ दहा नातू झाले आणि तुम्हाला सांगा आता संसार कायला म्हणतायत. म्हणजे ही मंडळी जर नसली ना, इथून भविष्य काळामध्ये तुम्हाला कीर्तनकार कुणी भेटतील, पण या मंडळीने परमार्थ टिकवलं. म्हणून मृदंगाचार्य घामाला ना पुसायचं नाही, कळू दे लोकांना आपला पैसा बी घामाचा विठ्ठल विठ्ठल.